वार्ड क्रमांक 7मध्ये जी काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण व्हायची राहिली होती, त्याचं आता परवा मतदान पार पडणार आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या अनभुलेताईंचा प्रचार करण्यासाठी संपूर्णच आमची फौज, म्हणजे ज्या अध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या तिथपासनं ते प्रत्येक नगरसेवकाचे उमेदवार आणि प्रभागातील वार्डातील सर्वच आमचे ज्येष्ठ नेते मंडळी, कार्यकर्ते, सहकारी सर्वजण मोठ्या संख्येने खाली उतरलेले आहेत आणि उत्स्फूर्त वातावरण आहे. म्हणजे मुळात अशी परिस्थिती आहे. परवा काही समोरच्या उमेदवारांनी काही चुकीचे आरोप केले किंवा चुकीच्या गोष्टींचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या आधी जनतेनेच त्यांचं श्रेय खोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे. आता संतोषजी क्षीरसागर आहेत, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या पत्नी आदरणीय वंदनाताईंच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये बराचसा निधी या वार्डासाठी, या प्रभागासाठी खर्च झाला होता. दुर्दैवाने त्यांना संधी मिळाली होती, अध्यक्षपद होतं, पण त्यांचा कोणताही नवा रुपया खर्च झाला नाही. पण आमच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वाखाली जो काही निधी आला होता तो निधी माझ्याच मार्फत आला होता, अशा अनेक जण वल्गना करतात. पण आम्ही ठरवलं यावेळेस आम्ही कोणालाही उत्तर द्यायचं नाही, जनता त्यांना 100% उत्तर देणार आहे. आणि कालच्या निवडणुकीमध्ये नक्कीच जनतेने उत्तर दिलं याचा अनुभव त्यांना आल्यामुळेच आज ही निवडणूक खूप गांभीर्याने त्यांनी घेतलेली आणि गांभीर्याने निवडणूक घेतली पाहिजे. कारण पण कोणतीही निवडणूक म्हणजे ही प्रत्येकाने गांभीर्यानेच केली पाहिजे. त्याच पद्धतीने आमचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे मार्गदर्शक आदरणीय बबनदादा म्हणजे मूळ नेतृत्वापासनं ते सर्वसामान्यांपर्यंत प्रत्येकजण ह्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहे. निवडणूक जरी 22 जागेंची पार पडली असेल आणि एकच जागा शिल्लक असेल तरीसुद्धा 23 जागेंचे उमेदवार ज्या पद्धतीने फिरतात, त्या संपूर्ण पालिकेची निवडणूक ज्या पद्धतीने पार पडते, त्याच अनुषंगाने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आमचे सर्व सहकारी आहेत आणि नक्कीच याचा फायदा उद्याच्या निवडणुकीत झाल्याशिवाय राहणार नाही.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.